नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
धुऱ्यावरील आग गेली पोलीस ठाण्यात. दिनांक 30 एप्रिल रोजी महागाव पोलीस ठाण्याच्या बाजूस असलेल्या शेतात शेतकऱ्याने शेतीच्या मशागती दरम्यान धुऱ्यावरील केर कचरा पेटविला असता हवेच्या झोताने ही आग पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली. ठाण्याच्या मागील बाजूस खुल्या जागेत अनेक गुन्ह्यात जप्त केलेली चारचाकी, तीन चाकी आणि दुचाकी शेकडो वाहनापर्यंत सुद्धा ही आग पोहोचली होती. याची चाहूल ठाण्यात कर्तव्यावर असणारे पोलीस निरीक्षक धनराज निळे, PSI Sagar Annamwar, जमादार दिनेश आडे, गजानन राठोड, विनोद जाधव, गजानन जाधव, राजू दिगाडे, होमगार्ड अमरदीप कावळे यांना लागताच त्वरित आग विझवण्यासाठी ठाण्यासमोरील बोरवेलवर धावपळ सुरू केली असता नागरिकांनाही आग लागल्याची माहिती मिळाली. ही आग विझवण्यास कर्मचाऱ्यासह नागरिकांनीही शर्थीचे प्रयत्न केले. त्यातून त्यांना आग विझवण्यास यश आले असून सुदैवाने मोठी हानी टळली असल्याने ठाणेदार धनराज निळे यांनी म्हटले. यावेळी महागाव नगरपंचायतच्या अग्निशमन वाहनास पाचारण केले असता वाहनावर कार्य करणारे कर्मचारी नसल्याचे कारण सांगून येण्यास टाळले. तर उमरखेड येथून अग्निशमन दलास बोलावले असता वाहन आले, परंतु रस्त्यावरील विद्युत तारा व अडथळा निर्माण करणारे पाणी पुरवठ्याचे पाईप आडवे येत असल्याने वाहन घटनास्थळी पोहोचू शकले नाही. महागाव नगरपंचायतला मागील 2 वर्षापासून अग्निशमनचे वाहन उपलब्ध झाले, परंतु त्यावर ऑपरेटर्स कर्मचारी आजपर्यंतही उपलब्ध नसल्यामुळे हे वाहन शोभेची वस्तू म्हणून नगरपंचायत समोर उभे आहे. संबंधित प्रशासनाने त्वरित अग्निशमन वाहनावर कर्मचारी देऊन आगीच्या ठिकाणी अग्निशमनाची पडत असलेली उणीव दूर करावी अशी जनतेत मागणी जोर धरत आहे. MK Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.